नमस्कार मंडळी, आणखी एका ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सकाळचे 8 वाजलेले आहे. माझी गावाला जायची गडबड चालू झालेली आहे. इकडं बघा, माझी आवरावर झालेली आहे. आता आम्ही निघालेलो आहे, पंढरपुरातून निघालो. तर पंढरपुरातले काही दृश्यसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर इथं बघा, हे पंढरपुरातलं नवीन स्टँड झालेलं आहे, जे की चंद्रभागा स्टँड आहे. वारीच्या वेळेस हे स्टँड ओपन असतं, म्हणजे इथं सगळ्या बाहेरगावच्या एसट्या ज्या आहेत त्या इथंच असतात. म्हणजे वरचं जे स्टँड आहे तिथं पंढरपुरात ॲक्च्युअलमध्ये 3 स्टँड आहे, त्यातलं हे एक नवीन स्टँड. इथं बघा, वारकरी मस्त असे सेट केलेले आहेत, म्हणजेच वारकऱ्याच्या मूर्त्या बसवलेल्या आहेत. आता आम्ही निघालेलो आहे गावी. गावी म्हणजे माझ्या भावाचा एक कार्यक्रम आहे, त्यामुळे मी गावी निघालेले आहे. इथं जाता जाता तुम्हाला मी इंजिनिअरिंग कॉलेज दाखवते, पंढरपुरातलं फेमस इंजिनिअरिंग कॉलेज. म्हणजेच आमच्या गावाकडे जाताना ते इंजिनिअरिंग कॉलेज लागतं, तर ते कॉलेज मी तुमच्यासोबत शेअर केलं. आता इथं आलेली आहे मी माझ्या मम्मीच्या घरी, तर मम्मीचं घर दाखवते तुम्हाला. हे आमचं जिथं माझं बालपण गेलं हे घर मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे आहे आमच्या दारासमोरचं मस्त असं शेत, मस्त असे नारळाचे झाडं, आंब्याचे झाडं पण भरपूर होते, पण ते काही तोडलेत, खराब झाले होते आंबे म्हणून. इथं आहे आमच्या एका चुलत्याचं घर. तर इकडं गच्चीवर जाण्यासाठी जिनासुद्धा आहे. तर बघा, हे मोठा दरवाजा आमच्या घराचा, हा खूप मोठा दरवाजा आहे. मध्ये छोटासा हॉल आहे. इकडं आमच्या चुलत्याच्या रूम आहेत, इकडं दुसऱ्या चुलत्याच्या रूम आहेत, ज्या की दोन दोन आहेत, आणि पाठीमागं जे आहे ते आमच्या रूम आहेत. तर इथं जाता जाता मी तुम्हाला दाखवते, इथं माझ्या आजी आजोबाचे फोटो आणि माझ्या पप्पाचा फोटो आहे. तर आजी आजोबावरती आणि पप्पाच्या माझ्या फोटो खाली आहे. तर हे आहे माझ्या म्हणजे माझं माहेरचं घर, माझ्या आईचं घर. तर इथं माझी आई आहे, ते आवराआवर करत आहे. तर मी तुम्हाला घर दाखवते आमचं माहेरचं, म्हणजे माझं जिथं बालपण गेलं ते घर तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं बघा, आमचा हा मोठा हॉल आहे आणि एक बेडरूम आहे. आता मम्मीचं आवरून झालेलं आहे, थोडासा व्हिडिओ मम्मीसोबतसुद्धा घेतलेला आहे. आता व्हिडिओ झाला, आम्हाला कार्यक्रमाला जायचं होतं. तर इथं बाहेर मी येऊन बसले होते, तर सृष्टी माझ्या मागं लागली होती. सृष्टी म्हणत होती, आत्तू मी येऊ का तुझ्यासोबत, आत्तू मी तुझ्यासोबत येऊ का? तर सृष्टीचा हा हट्ट चालला होता. तिकडं मात्र ओवीचं काहीतरी खाणंपिणं चाललेलं आहे. ओवी मात्र रडत होती आम्हाला बघितल्यानंतर, खूप दिवसांनी बघितलं ना तिनं आम्हाला, त्यामुळे खूप रडत होती ती. तिकडं पूजा जी आहे ती तिला चारते, इकडं आभी खेळतोय. आता त्यांच्या चालल्यात आपलं आपलं खाण्याचं. तर इथं घराभोवतणी बघा, आमच्या चिमीनं झाडं लावलेली आहेत, काजलने आणि चिमीनं झाडं लावलेली आहेत. तर त्या झाडाला खूप छान अशी फुलं आलेली आहेत, मस्त असा बहर आलेला आहे फुलांचा. गावाकडे गेलात ना मस्त असे फुलं दिसतात खूप. गावाकडं काळी माती असल्यामुळं फुलं छान येतात आणि सध्या पावसाळा आहे त्यामुळे गवतसुद्धा हिरवंगार झालेलं आहे. तर आम्ही कार्यक्रमाला गेलेलो, तर तिथं बघा ही आमची तायडी म्हणजेच माझी बहीण आहे, या आमच्या आत्या मंद आत्या आहेत, माझी मम्मी. तर इथं थोडंसं मी आत्यांचं शूट घेतलेलं आहे. या माझ्या ज्या भावाचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला आलेल्या आत्या आहेत आणि आमच्या सुनीता आत्या ज्या की त्या लिमगावमध्ये असतात, एक जैनवाडीत असतात, या दोघी जैनवाडीत असतात. इथंच बघा मी म्हणते त्यांना लाडू भरता का भाच्याच्या लग्नाचे, तर ह्या आमच्या सगळ्यात कॉमेडी आत्या म्हणजेच बायडा आत्या, यांचं बायडा आत्या नाव आहे. तर ह्या आवरावर करत आहे जाण्यासाठी. तर कार्यक्रमाहून आम्ही आलो आणि छोटासा एक व्हिडिओ म्हणजे छोटीशी रील्स तयार केली मी माझ्या मम्मीसोबत. तर ती रील्स तुम्हाला पाहायची असेल तर इंस्टाग्राम पेजला माझ्यासुद्धा नक्की फॉलो करा. तिथंसुद्धा तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मस्तपैकी आम्ही रील्स बनवली. छोटंसं शूटिंग मी गावाकडचं काढून आणलेलं आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणखीन माझ्या गावाकडचं म्हणजे माझ्या मम्मीच्या घरचं तुम्हाला काय काय पाहायला आवडेल ते तुम्हाला नक्कीच शेअर करेन, नक्कीच कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणखीन तुम्हाला कसे ब्लॉग पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला बाय एव्हरीवन, पुन्हा भेटू अशाच एका ब्लॉगसोबत. Bye bye.